अजित पवार कायम शेजाऱ्याला डिस्टर्ब करत असतात. ठाण्यात गुंडगिरी वाढली ही अजित पवारांची टीका थेट मुख्यमंत्र्यांवरच होती असं जितेंद्र आव्हाडांनी म्हटलंय. अजित पवार युती सरकारमध्ये शांत बसू शकत नाहीत असंही आव्हाड म्हणालेत. कल्याणमधल्या राष्ट्रवादीच्या मेळाव्यात ठाण्यात गुंडगिरी वाढल्याचं विधान अजित पवारांनी केलेलं होतं. त्यावरनं आव्हाडांनी दादांवर निशाणा साधलाय.
ठाणे जिल्ह्यामध्ये कधी कधी गुंडगिरी डोकं वर काढते, कधी कधी कोण दहशत माजवतं, कोण दादागिरी करतं, कोण समाजातल्या गरीब वर्गाला जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न करतं. तशा प्रकारच्या घटना होता कामा नये.
काँग्रेसच्या प्रत्येक मंत्र्याच्या विभागात ते इंटरफिअर करायचे आणि त्यामुळे त्या आघाडीत नेहमी धुसफूस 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 असायची. त्यांचा स्वभाव तिथे गेल्यावर बदलेल शक्य नव्हतं, त्यामुळे इथेही ते टपल्या मारण्याचं काम चालूच ठेवणार. आता जेव्हा ते ठाण्यात येतात आणि ठाण्यात गुंडगिरी वाढली आहे असं म्हणतात तेव्हा नेमका बाण कोणावर आहे? माझ्या दृष्टीने तो एकनाथ शिंदेंवर आहे.